परीक्षेच्या दृष्टीने मुद्देसूद लेखन अपेक्षित असते, त्यामुळे विद्यार्थ्यांनी प्रकरणातील संकल्पनांचे मुद्दे अवगत करणे, पाठांतर करणे गरजेचे असते. त्यासाठी राष्ट्रीय उत्पन्न या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे संपूर्ण मुद्दे एकत्रित आणून विद्यार्थ्यांनी त्यांचा अभ्यास करावा या हेतूने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघूया वर्ग बारावी अर्थशास्त्रामधील राष्ट्रीय उत्पन्न या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे. संकल्पना आहे राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये. त्याचे मुद्दे आहेत. नंबर एक, स्थूल आर्थिक संकल्पना. नंबर दोन, अंतिम वस्तू व सेवांचे मूल्ये. नंबर तीन, निव्वळ समग्र मूल्ये. नंबर चार, विदेशी निव्वळ उत्पन्न. नंबर पाच, आर्थिक वर्ष. नंबर सहा, प्रवाही संकल्पना. नंबर सात, पैशात व्यक्त केलेले मूल्ये. संकल्पना आहे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या तीन पद्धती आहेत. नंबर एक, उत्पादन पद्धती. नंबर दोन, उत्पन्न पद्धती आणि नंबर तीन, खर्च पद्धती. संकल्पना आहे राष्ट्रीय उत्पन्न मापनातील अडचणी. राष्ट्रीय उत्पन्न मापनातील तात्विक अडचणी पुढीलप्रमाणे आहेत. नंबर एक, हस्तांतरित देणी. नंबर दोन, बेकायदेशीर व्यवहारापासून मिळणारे उत्पन्न. नंबर तीन, विनामूल्य सेवा. नंबर चार, स्व उपभोगासाठीचे उत्पादन. नंबर पाच, परकीय कंपन्यांचे उत्पन्न. नंबर सहा, सरकारी क्षेत्र. नंबर सात, किमतीतील बदल. संकल्पना आहे राष्ट्रीय उत्पन्न मापनातील व्यावहारिक अडचणी. राष्ट्रीय उत्पन्न मापनातील व्यावहारिक अडचणी पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. नंबर एक, दुहेरी गणनेची समस्या. नंबर दोन, अमौद्रिक क्षेत्राचे अस्तित्व. नंबर तीन, अपुरी आणि अविश्वसनीय आकडेवारी. नंबर चार, घसारा. नंबर पाच, भांडवली लाभ किंवा तोटा. नंबर सहा, निरक्षरता आणि अज्ञान. नंबर सात, व्यावसायिक विशेषीकरणाचा अभाव. आणि नंबर आठ, मालाच्या साठ्याचे मूल्य.
संकल्पना आहे राष्ट्रीय उत्पन्नाचे महत्त्व. त्याचे मुद्दे आहेत: नंबर एक, अर्थव्यवस्थेला उपयुक्त. नंबर दोन, राष्ट्रीय धोरणे. नंबर तीन, आर्थिक नियोजन. नंबर चार, आर्थिक संशोधन. नंबर पाच, राहणीमानाची तुलना. नंबर सहा, उत्पन्नाचे वितरण. यानंतरही अशा प्रकारचे माहितीपूर्ण व अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.